श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त श्रद्धा आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज भोगी आहे, तर भोगीची मी भोगी कशी साजरी केली हे तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत स्किप न स्किप न करता बघा. आणि आता संक्रांतीला आपल्याला सूर्यनारायणची सुद्धा पूज पूजा करायची असते, तर ती कशी? तर आता मी देवपूजा पहिला करून घेते. हे बघा, आता मी देवपूजा करते, देव वगैरे धुवून घेते सगळे आणि मग नंतर त्यांची पूजा क देव वगैरे धुवून झाल्यावरती मी देवपूजा करताना रोज तारक मंत्र ऐकते, मोबाईलवरती लावलेला असतो. आणि आता देवपूजा माझी सगळी झालेली आहे, तुम्ही बघू शकता माझी देवपूजा सगळी झालेली आहे. तर देवपूजा झाल्यानंतर मी परत उंबरठ्याचं लेप, उंबरठ्यावरती रांगोळी काढणार आहे. दारासमोर आपल्या रांगोळी काढायची आहे. रांगोळी काढून झाल्यावरती हे बघा, मी आज स्वामींनासुद्धा चाफ्याच्या फुलांचा हार घातलेला आहे. मला चाफ्याची फुलं काल भेटली, त्यामुळे मी आज स्वामींना चाफ्याचा चाफ्याच्या फुलांचा हार घातलेला आहे. तर माझी सगळी देवपूजा झाली. उंबरठ्यावरती मी रांगोळी वगैरे काढलेली आहे, दारासमोर रांगोळी काढलेली आहे, छोटीशीच काढलेली आहे. आणि आता हा पौष महिना सुरू झाला आहे, संक्रांतीचा दिवस आहे, तर आपल्याला सूर्यनारायणची सुद्धा पूजा करायची असते. तर ती कशी मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर उंबरठ्या हा सॉरी उंबरठ्यावरती रांगोळी वगैरे काढून झाल्यावरती आपल्याला सूर्यनारायणची सुद्धा पूजा करायची आहे. तर सूर्यनारायणची पूजा करताना आपल्याला पहिल्यांदा पाट घ्यायचा आहे, पाठावर सूर्यनारायण काढायचे आहे, असं त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. हे माझ्याकडे तीन कुंड आहेत, एक तुळशीचं रोप आहे, एक शमीचं झाड आहे आणि बेलाचं झाड आहे. मी रोज तुपाचा दिवा त्यांना लावते, उदबत्ती वगैरे ओवाळते. आणि आता माझं हे करून झालेलं आहे. तर त्यांची पूजा अशा प्रकारे करायची, मी तुम्हाला दाखवते. आता पाठावरती सूर्यनारायण काढलेला आहे, हळद कुंकू व्हायचं आहे, दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हे पण वस्त्रमाळा पण त्यांना घालायची आहे, कारण माझ्याकडं आज वस्त्रमाळा मी केली नव्हती, माझ्या लक्षातच नाही. आणि जे जे काही आपण सुगडसाठी पू सुगड पूजनासाठी साहित्य घेतो ना, तेच साहित्य ह्या पाटावरती ठेवायचं असतं. दर रविवारी अशी अशा प्रकारे पूजा करायची, वस्त्रमाळा फुलं वगैरे व्हायचे, अगरबत्ती वगैरे दाखवायची, दिवा प्रज्वलित करायचा, आरती करायची. आरती म्हणजे फक्त ओवाळायचं आणि प्रसाद आणि चार पाच सुवासिनींना बोलवायचं हळदी कुंकवासाठी. हे सकाळीच करायचं असतं, साडेआठ ते नऊच्या आधीच, कारण सूर्य तेव्हाच उग वरती आलेला असतो उगून. तर त्यावेळेस आपल्याला अशी ही पूजा करायची आहे. तर ही पूजा झाल्यावरती तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी सूर्य पण दाखवते.
आणि ह्या दिवशी उपवास धरायचा असतो. एक वेळेसच जे थंडीच्या दिव दिवसात आरोग्याला फायदेशीर ठरणाऱ्या भाज्या मोठ्या प्रमाणात मिळतात, म्हणूनच भोगीची भाजी ह्या दिवशी आपण करतो. काही जण फक्त हिरव्या भाज्यांचा वापर करून अशी भाजी तयार करतात. काही जण भाजे भाज्यांमध्ये विशिष्ट मसाला मसाल्यांचा वापर करून या भाजीला नवा ट्विस्ट देतात. तर भोगीच्या भाजीमध्ये घेवडा, हरभरा, तरीच्या शेंगा, लाल गाजर, मुळा, पावटा यासारख्या थंडीत उपलब्ध होणाऱ्या भाज्या वापरल्या जातात. तसंच त्या व्यतिरिक्त भाजीत आपण तीळ, शेंगदाणे, खोबरं आणि खसखस असं असं या उष्ण पदार्थांचा वापर केला केला जातो. हिवाळ्यात ही भाजी खूप आरोग्यदायी मानली जाते. भोगीची भाजी ही आरोग्यवर्धक आहेच, तसेच संधिवात, हृदयरोग, स्ट्रोक, स्मृतिभ्रंश, कर्करोगासारख्या रोगांवर राम रामबाण उपाय आहे. तसंच या भाजीत अनेक पोषक तत्वे आहेत. यात बी जीवनसत्वे, ओमेगा थ्री फ्लॅट फॅट्स, मॅ मॅग्नेशियम, पोटॅशियम या यासारखे गुणधर्म आहेत. भोगीच्या भाजीत जीवनसत्वे व खनिजे यांचा चांगला स्रोत आहे. या भाजीत गाजर असल्याने डोळ्यांना पोषक तत्वाचा पुरवठा होत पुरवठा होतो. तसेच गॅस व पोट फुगणे कमी करण्यासाठीही या भाजीचा उपयोग होतो. पचनक्रिया निरोगी राहते. ही भाजी कशा भाजी भाकरी सोबत खायची. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीसोबत, तुम्ही कोणत्याही भाकरीसोबत ही भाजी खाऊ शकता. तसेच मी तुम्हाला सूर्यनारायणाची पूजासुद्धा क कशी केली ते दाखवली. पण ती का करायची, तर सूर्य नवरात सूर्यनवरात्र ही संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत असते. तर या काळ या काळात काय करायचे, आपल्याला सूर्याचे पूजन करायचे, अर्घ द्यायचे आणि ते तर देणार आणि पाठावरती सुद्धा आपल्याला सूर्यनारायण काढून त्याची तशा मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तशी पूजा करायची. कारण सूर्याच्या आणि पूजा करताना आपल्याला सू सूर्याचे स्त्रोत मंत्राचे पठण करायचे. असे केल्याने काय होते, तर आरोग्य आणि बुद्धीचे आपले तेज वाढते. त्यामुळे आपल्याला संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत सूर्यनारायणाची पूजा करायची. आणि सूर्यनारायणाची पूजा करून झाल्यावरती दुपारी आपल्याला एक कहाणीसुद्धा वाचायची. ती कहाणी अशी आहे, आदित्य रानोबाईची कहाणी असते. माझ्याकडे आत्ता पुस्तक नाही आहे तुम्हाला दाखवायला, पण तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च करू शकता किंवा जिथं देवपूजेचं सामान भेटतं ना तिथं हे पुस्तक नक्की भेटेल. मी गुगलवरतीच वा सर्च करून ते पुस्तक म्हणजे कहाणी वाचते. ऐका आदित्य आदित्य रानोबाई तुमची कहाणी असं ते कहाणीचं नाव आहे आणि ही रविवारची कहाणी आहे. तर पौष महिन्यात असे चार रविवार येतील किंवा पाच रविवार येतील, फक्त पौष महिन्यातलेच आपल्याला हे रविवार धरायचे आहेत.
तर त जेवढे रविवार येतील तेवढे रविवार हे हे उपवास करायचा आणि त्यांची पूजा सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान, म्हणजे आताच्या आताच आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आणि सूर्यनारायणाची पूजा करायची. तर दु आणि दुपारी आपल्याला ती कहाणी वाचायची, पण ते कहाणी वाचताना आपल्या हातात तीन तांदूळ घ्यायचेत, तुटलेले तांदूळ घ्यायचे नाही आहेत, अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती हळद कुंकू वाचायचा आहे, टाकायचं आहे आणि मग कहाणीला सुरुवात करायची आहे. आणि कहाणी वाचून झाल्यावरती आपल्याला ते तीन तांदूळ जे घेतलेले आहेत आपण ते सूर्यनारायणांना अर्पण करायचे आहेत, म्हणजे असे वरती टाकून द्यायचे आहेत. तेव्हा कहाणी वाचून झाल्यावरती मग तुम्ही काही खाऊ शकता. तुम्हाला उपवास सोडायचा असेल तर तुम्ही दुपारीसुद्धा सोडू शकता, नाहीतर संध्याकाळी पण सोडा. आणि आपल्याला उपवास करायचा आहे, उपवासाचं खा पण काही पण, म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल ते उपवासाचं खा, साबुदाणा खा किंवा वेफर्स, केळी, फळं वगैरे काही तुम्ही उपवासाला खाऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला सूर्यनारायणाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि आता तुम्ही भाजी पण माझी बघत आहात, हे अशा प्रकारे माझी भाजी पण होत आलेली आहे आता. आणि भाजी भाकरी झाल्यावरती आणि मी दाल खिचडीसुद्धा केली होती, कारण आजच्या दिवशी आपल्याला दाल खिचडी ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी खायची असते. पण हे सगळं आजच्या आजच आजच्याच दिवशी खायचं आहे, आपल्याला उद्या हे काही बघायचं नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हा तुमचं काही आज आजच्या दिवशी संध्याकाळपर्यंत काही उरलं असेल तर ते फेकून द्या, कारण आपण भोगी का करतो, भोगीचा सण का साजरा करतो, तर आपल्या वाईट वाईट शक्ती वाईट आपल्या वाईट शक्तीचा आपला त्याग करायचा आहे त्या दिवशी, म्हणून आपण ती भोगी साजरी करतो. तर जे काही आपण आज बनवलेलं असतं ते उद्या खायचं नाही आहे. उद्या आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा असतो संक्रांतीला, किंवा तुम्ही गोड तिळा गो तिळाच्या पोळ्यासुद्धा करू शकता, काही करू शकता तुम्ही, तसं तुम्हाला जे योग्य वाटेल ते, पण गोड उद्या काहीतरी करायला लागतं. तर आता मी चौकोन आखून त्याच्यावरती ताट ठेवून नैवेद्य अर्पण करत आहे, म्हणजेच भोग दाखवत आहे देवाला. मी खिचडी केलेली आहे, बाजरीची भाकरी तुम्ही बघू शकता आणि भाजी. तर याचा पूर्ण मी नैवेद्य देवाला दाखवते, अर्पण करते. तर अशा प्रकारे मी आज भोगी साजरी केली. तर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.